प्रौढ साक्षरता हा विषय महत्त्वाचा आहे. आज हा कार्यक्रम पुण्यात होतोय. प्रौढ जीवनात कसं यशस्वी होता येईल याचा आजचा कार्यक्रम केला जाईल. याचं मी उत्तर देऊ शकत नाही. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री निर्णय घेतील. राज्याचा विकास महत्त्वाचा, कोण मुख्यमंत्री नाही. लोकांचा प्रतिसाद महत्त्वाचा आहे. हा विचार वरिष्ठांनी करायचा आहे. राज्याची स्टॅबिलिटी महत्त्वाची आहे. अनेक समूहांनी शाळांना मदत करावी ही संकल्पना आहे. आम्ही कुठल्याही समूहांनी शाळा मागितली तर हस्तांतर करतो, ही नियमित प्रक्रिया आहे. विद्यार्थ्यांचा जर फायदा होतो आहे, शिक्षणात या प्रक्रियेमुळे काही बदल होणार नाही असं वक्तव्य होऊ नये. जे वक्तव्य करत असतील त्यांना विचारा.
झाल्यानंतरसुद्धा आता जवळजवळ वर्ष दीड वर्ष ही प्रक्रिया चालली, त्याच्यानंतरसुद्धा कोणतरी म्हणत असेल की आमच्याकडे चुकून राहिलं तर ते चुकीचं आहे. कारण तुम्ही किती काळ थांबू शकता ह्यालासुद्धा मर्यादा असते. तुमच्यासाठी थांबल्यामुळे इतर लोकं पुढच्या टप्प्यापासून वंचित होत असतात. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात असंतोष हा पुढच्या टप्प्याच्या संदर्भात झाला, कारण मागच्या टप्प्याचंच फायनलायझेशन झालेलं नव्हतं. असं तुम्ही सारखं सारखं आणत राहिला तर कुठेतरी त्याला कट ऑफ डेट लागते आणि ती डेट घेण्याशिवाय इलाज नाही, कारण पुढचे निर्णय घ्यायचे असतात. आणि त्याच्यामुळे टप्पा अनुदानाचा निर्णयसुद्धा लवकरच होईल आणि आचारसंहितेच्या पूर्वी होईल एवढं मी आपल्याला सांगतो.
ज्यांचे प्रस्ताव घेतलेले आहेत त्यांना पुढे कधी आपण मुदतवाढ देणार आहोत का, किंवा त्याची पुढची प्रक्रिया काय असू शकते?
नाही, आता प्रस्ताव देण्याचा प्रश्न उद्भवत नाही, कारण हे प्रस्ताव ऑलरेडी आलेले आहेत आमच्याकडे आणि आलेले असले तर ते त्या मुदतीत आलेले, त्यांचा सगळ्यांचा विचार होणार.
सर,
सर, धर्मवीर प्रदर्शित झाल्यानंतर सर एक
शाळांमध्ये CCTV बसवण्याबाबतचे निर्णय सर,
शाळांमध्ये कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरण्याचा जो निर्णय आहे त्याला विरोध होत आहे.
कंत्राटी पद्धतीचा हे बघा, हे काय परमनंट सोल्युशन नाही. जोपर्यंत भरती होत नाही तोपर्यंत मुलांनी काय करायचं याचा विचार सुद्धा शिक्षकांनी केला पाहिजे. आपल्या पुढचा विचार करता कामा नये. शिक्षकांची भरती एवढ्या वर्षानंतर मी स्वतः केलेली आहे, शिक्षकांचे सर्व प्रश्न सोडवलेले आहेत. अशा पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. ज्या ठिकाणी काही कारणामुळे कोर्टाचे काही निर्णय असतात त्याच्यामुळे आपल्याला भरती करता येत नाही, कारण काही लोकं कोर्टात गेलेले असतात. अशा वेळेला तात्पुरत्या प्रमाणात का होईना तिथे शिक्षक द्यायला लागतो. आदिवासी भागांमध्ये बघा आज शिक्षक नाही आहेत, कारण त्यांची केस कोर्टामध्ये चालू आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर टेम्पररी शिक्षक नाही दिले तर ते चालवायचं कसं हा प्रश्न असतो. काही ठिकाणी तर 5-5 मुलांच्या शाळा आहेत, 10-10 मुलांच्या शाळा आहेत, म्हणजे एका वर्गामध्ये एकच त्या ठिकाणी मूल आहे, मग त्याला 2-2 टीचर जर परमनंट दिले तर मग ज्या शाळांमध्ये मोठी प्रमाणामध्ये मुलं शिकतात ती त्याच्यापासून वंचित राहतात चांगल्या एक्सपर्ट टीचरपासून. त्याच्यामुळे ही जी सिस्टम आहे याच्यामुळे दोन फायदे होतील की एक जे B.Ed D.Ed रोजगार आहेत त्यांना त्यांच्या गावामध्येच मुलांची सेवा करायची संधी मिळेल जोपर्यंत ते पद भरलं जात नाही तोपर्यंत, आणि मुलांना कायमस्वरूपी चांगल्या शिक्षणाची सोय होईल.
सर शाळांमध्ये CCTV
सर, धर्मवीरचा एक प्रश्न आहे शेवटचा. सर, एक मिनिट. सर, धर्मवीरचा एक प्रश्न आहे की चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर पुन्हा एकदा आनंद दिघेंच्या मृत्यूचं अनेक जण वक्तव्य करतायत, त्याचं राजकारण सुरू होतंय का?
मला असं वाटतं की हे वक्तव्य खरं तर होऊ नयेत, कारण त्यांच्याबद्दलचा आदर आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणे आता वक्तव्य ज्यांनी केले त्यांना तुम्ही हे प्रश्न विचारले पाहिजेत, मला हा प्रश्न विचारून चालणार नाही.
सर, शाळांमध्ये CCTV बसवण्याबाबतचं.
Sir, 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 Maharashtra आर्थिक दबावाला बळी पडतोय अशा पद्धतीचं वित्त विभागाचं म्हणणं आहे.
असं हे बघा, महाराष्ट्र हे एक संपन्न राज्य आहे. सातत्याने GSTची सगळ्यात जास्त ग्रोथ ही महाराष्ट्रामध्ये होत असते. त्याच्यामुळे आमची जी काय फायनान्शियल आवश्यकता असते ती लक्षात घेऊनच सगळे निर्णय घेतले जातात. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आर्थिक शिस्तीचं पालन होईल.
सर, अक्षय शिंदेचं जे एन्काउंटर झालंय त्यावरती जितेंद्र आव्हाडांनी संशय व्यक्त केलाय. ते एन्काउंटर नाही तर हत्या आहे असं ट्विट केलंय.
प्रत्येकाचं त्यांना फाशी द्या म्हणून सुद्धा मोर्चा काढणारी लोकं आहेत. एन्काउंटर हे काय मुद्दाम केलं जात नाही. त्यांनी पोलिसांवर हल्ला केल्यानंतर त्या गोळीबारामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि असे ज्यावेळेला मृत्यू होतात त्यावेळेला त्याची चौकशीच होते. चौकशी झाल्यानंतर सत्य बाहेर पडेल. कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे कुठलीही गोष्ट घडत नाही. अनेक वेळेला जे गुन्हेगार असतात त्यांची प्रवृत्तीच गुन्हेगारी असते, त्याच्यामुळे ते पोलिसांवर हल्ला करतात आणि अशा हल्ल्यामध्ये जर पोलीस स्वतः जखमी झालेले असले तर त्यांना प्रतिहल्ला करण्याशिवाय इलाज नसतो. ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे ते सेल्फ प्रोटेक्शनसाठी केलेलं एक कृती असते आणि ती कृती तशी केली जाते, सर्वत्र केली जाते. ही वस्तुस्थिती. आणि त्याच्यामध्ये अशी कृती जर स्वसंरक्षणासाठी केली असली तर ती योग्य अयोग्य ही ती यंत्रणा ठरवते.
काल जवळपास 5 तास बैठक सुरू होती वर्षा बंगल्यावरती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची. काय नेमकं बैठकीतली साधारणतः काय, नक्की विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने?
नाही, मला आता कसं करणार नाही, ह्या गोष्टी आम्हाला सांगितल्या जात नाही. त्या ज्यावेळेला ठरतात त्यावेळेला ते जाहीर करणं ही सुद्धा त्यांचा अधिकार आहे आणि ते तसं करतील.
Yes, thank you.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.